जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारवार आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे वीस हजार नऊशे पंच्याण्णव पिशवी कांदा आवक आली होती. पैकी काही निवडक वकले सात ते दहा वकले ही चारशे अकरा ते चारशे एकवीस रुपये या भावाने सात ते दहा वकले विकली गेली. तर सुपर गोळे कांदे चारशे ते चारशे दहा रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. मुक्कल साईज कांदे तीनशे सत्तर ते तीनशे पंच्याण्णव रुपये, गोलटा गोलटी कांदे तीनशे दहा ते तीनशे सत्तर रुपये, बदले कांदे चिंगळी कांदे एकशे पन्नास ते तीनशे रुपयापर्यंत विकले गेले. आळेफाटे ते आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार व शुक्रवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.